हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण कांद्याची भजी बनवलेली आहे. बघा किती छान झालेली आहे आपली ही कांद्याची भजी. आपण ही कांद्याची भजी कशा प्रकारे बनवली हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, आपण येथे एक बाउल घेतलेलं आहे. आता आपण त्या बाउलमध्ये डाळीचे पीठ टाकूया, लाल तिखट, हळद, मीठ, ओवा, कोथिंबीर. आता आपल्याला हे पाणी टाकून मिक्स करायचे आहे. बघा, आपलं बॅटर आता तयार झालेलं आहे. बघा, आपण येथे कांदे चिरून घेतलेले आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता आपण हे कांदे चिप्सच्या मशीनने बारीक करूया. बघा, अशा प्रकारे हा कांदा बारीक झालेला आहे. आपण येथे काय काय साहित्य घेतलं आणि त्याचे किती किती प्रमाण आहे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर मग आपण आता कांद्याची भजी तळण्यास सुरुवात करूया. बघा, येथे एक कढई घेतलेली आहे. तेल आता आपण तापण्यासाठी ठेवलेलं आहे. बघा, आपलं तेल आता तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये भजी तळूया.
ही कांद्याची भजी खूप छान लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. या अगोदर आपण कांदा भजीची रेसिपी केलेली आहे, पण त्यामध्ये आपण आलं लसूण आणि हिरव्या मिरच्या टाकलेल्या होत्या. आज आपण या कांदा भजीमध्ये आलं लसूण हिरव्या मिरच्या टाकलेल्या नाहीये. बघा आपली भजी आता छान तळून झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. बघा किती छान तळलेली आहे आपली ही कांदा भजी. अशाच प्रकारे आपण सर्व कांदा भजी तळून घेणार आहोत. बघा आपली कांद्याची भजी आता येथे खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बघा किती छान झालेली आहे आपली ही कांद्याची भजी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.